नमस्कार, शासन निर्णय या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे सरकारी कर्मचारी आली अतिशय आनंदाची बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. पी एफ धारक सरकारी तसेच खाजगी कर्मचाऱ्यांसाठी मोठे आणि महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. ती म्हणजे पी एफ खात्यातून पैसे काढण्याची मर्यादा आता वाढविण्यात आली आहे. यापूर्वी पी एफ धारकांना एकाच वेळी पन्नास हजार रुपये काढण्याची मर्यादा होती, परंतु आता सदर पी एफ खात्यातून एक लाख रुपये एकाच वेळी काढता येणार आहे. त्याचबरोबर नोकरीला लागल्यापासून सहा महिन्याच्या आत देखील कर्मचाऱ्यांना आता पैसे काढता येणार आहे. सदरच्या बदलामुळे पी एफ धारकांना मोठा दिलासा मिळाला आहे. यापूर्वी सदर खात्यातून केवळ पन्नास हजार रुपयाची मर्यादा असल्याने कर्मचाऱ्यांच्या गरजा पूर्ण होत नव्हत्या. यामुळे सदर मर्यादा एक लाख रुपयापर्यंत वाढवण्यात आली आहे. पी एफ खात्यातून कर्मचाऱ्यांना वैद्यकीय कारण, घर खरेदी, घर बांधणी तसेच मुलाच्या शिक्षणाकरिता तसेच लग्नासाठी पैसे काढता येणार आहे. त्याचबरोबर ई पी एफ ओ मार्फत कर्मचाऱ्यांना पैसे काढण्याची किचकिट व्यवस्था दूर करून केवळ एकाच अर्जाच्या माध्यमातून पैसे काढता येणार आहे. याकरता कर्मचाऱ्यांना फॉर्म नंबर एकतीस भरून घ्यावा लागेल. त्यामध्ये कोणते कारण आहे त्याबाबत प्रमाणपत्र, जसे की वैद्यकीय कारणासाठी वैद्यकीय प्रमाणपत्र, घर खरेदीसाठी गरिबी खत अशा प्रकारचे कागदपत्र सदर फॉर्मसोबत जोडणे अनिवार्य आहे. सदर निर्णयामुळे पी एफ धारकांना मोठा दिलासा प्राप्त झालेला आहे, कारण पैसे काढण्याची मर्यादा चक्क दुप्पट वाढविण्यात आली आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन अपडेट करण्यासाठी शासन जी आर युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.